चला, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला लवकर फास्ट. आज मी तुम्हाला एका कोपऱ्यामध्ये म्हणा किंवा स्लाईडवरती म्हणा दिसणार नाही, कारण आज थोडासा टेक्निकल प्रॉब्लेम होता, त्याच्यामुळे तुम्हाला फक्त पी पी टी दिसेल आणि त्या पी पी टीमधील प्रश्नांची उत्तरं दिसतील. ठीक आहे, चला सर्वांनी या आपलं जे लेक्चर आहे रोजचं डेली आर आर बीसाठी जी आपण लेक्चर सिरीज घेतोय ती आपण चालू करतोय. चला सर्वांना फटाफट फटाफट लिंक शेअर करा. चला तर Vijaypath Prabodhini यांना आपण खूप खूप धन्यवाद देऊयात आधी सर्वात आधी. तर Vijaypath Prabodhini पुणे यांच्या माध्यमातून आपल्याला रेल्वेसाठी ग्रुप डी परीक्षेसाठी मोफत असं मार्गदर्शन, मोफत सिरीज तुमच्यासाठी चालू झाली आहे. विषय आहे आपला सामान्य ज्ञान, ज्यालाच आपण जी एस म्हणजेच जी के सुद्धा म्हणतो. मागच्या आठ दिवसापासून कंटिन्यू आपण ही लेक्चर सिरीज चालू केली आहे. तुम्हाला जर रेल्वे भरतीसाठी अभ्यास करायचा असेल मित्रांनो तर तब्बल अठ्ठावन्न हजार जागा ह्या आलेल्या आहेत आणि या अठ्ठावन्न हजार जागेसाठी फॉर्म कालपासून चालू झालेले आहेत. तर रेल्वे भरतीच्या group D, N T P C तसेच सर्व परीक्षेतील पी वाय क्यूंचा आपण अभ्यास करणार आहोत. आपले मार्गदर्शक आहेत sachin kurund सर, जे की राज्यकर निरीक्षक आहेत, स्वतः एस टी आहेत आणि मी स्वतः मनीष मानकर तुमच्यासोबत आहे, कृषी प्राध्यापक मी इथं आहे. चला प्रश्न क्रमांक पहिला तुमच्यासमोर ठेवतोय मित्रांनो, परंतु हा प्रश्न सोडवण्याआधी सर्वांना विनंती करतो की सर्वांनी व्हिडिओवरती, क्लासवरती, लेक्चरवरती आल्यानंतर व्हिडिओला लाईक करून टाकायचं आहे. चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका, कारण सबस्क्राईब केल्याशिवाय तुम्हाला कमेंटमध्ये, अ, प्रश्नांची उत्तरं ऑप्शन देता येत नाही. ठीक आहे, बत्तीस हजार नाही सुमित, त्या डबल झाल्या आहेत, अठ्ठावन्न हजार आहे. ते नोटिफिकेशन बत्तीस हजारचं जरी असलं तरी त्या जागा डबल आहेत. त्यामुळे सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करून घ्या. प्रेझेंटीचा पी तुम्हाला कमेंटमध्ये टाकायचा आहे. आधी काळ्या कलरचं सबस्क्राईब बटन हे दाबायचं आहे, तेव्हाच तुम्हाला कमेंटमध्ये प्रेझेंटीचा पी टाकता येईल किंवा कमेंट करता येतील. चला, जागा वाढलेल्या आहेत सुमित, ऑलरेडी लेटर आलेला आहे. चला पहिला प्रश्न, रिकामी जागा हे कर्बोदके, प्रथिने आणि चरबीचे संपूर्ण पचन करण्याचे ठिकाण आहे. कुठलं? जठर करते, लहान आतडे करतात, मलाशय करते की मोठे आतडे करतात? तुम्हाला माहिती असेल कर्बोदके म्हणजेच कार्बोहायड्रेट, कार्बोहायड्रेट्स असतील किंवा प्रथिने म्हणजेच प्रोटीन्स असतील किंवा चरबी, या दोघांचं, चरबी म्हणजेच फॅट्स असेल तुमचं, तर या तिघांचं जर पचन करायचं असेल तर कुठला फॅक्टर हा कामाचा असतो शरीरामध्ये, कुठला फॅक्टर हा काम करत असतो, तुम्हाला याचं उत्तर इथं सांगायचं आहे. चला लवकर फास्ट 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 या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला द्यायचे आहेत. तुम्ही जेवढ्या फास्ट प्रश्नांची उत्तरं देसाल तेवढं तुमच्यासाठी फायद्याचं आहे, ज्याला आपण रॅपिड फायर पद्धतीने सुद्धा करू शकतो. चला तुकाराम यांचं उत्तर आलेलं आहे. तर लहान आतडे, ज्याला आपण स्मॉल इंटेस्टाईन असे म्हणत असतो, हे आतडे कर्बोदके, प्रथिने आणि चरबी पचवण्याचं काम करत असते. प्रश्न क्रमांक दोन तुमच्यासमोर आहे मित्रांनो. भारतीय रिझर्व्ह बँकेच्या मते भारतीय रिझर्व्ह बँकेच्या मते खालीलपैकी कोणती बँक भारतातील एक विदेशी बँक आहे?
म्हणजे आर बी आयच्या मते भा-, खालीलपैकी कुठली बँक ही भारतातील एक विदेशी बँक आहे? Yes Bank Limited, Sonali Bank Limited, IndusInd Bank Limited, D C B Bank Limited. या प्रश्नाचं उत्तर सुद्धा तुम्हाला द्यायचं आहे. जबरदस्त प्रकारचे प्रश्न घेतोय. हेच प्रश्न तुम्हाला रेल्वेमध्ये किंवा याच पद्धतीचे प्रश्न तुम्हाला रेल्वेमध्ये विचारण्यात येतील. ओके, चला, त्यामुळे अशा प्रश्नानुसार तुम्हाला अभ्यास करायचा आहे. सर्वांनी फटाफट फटाफट उत्तरं द्यायची आहेत. चला लवकर. तर बघा, सोनाली बँक लिमिटेड ही जी बँक आहे हिला आर बी आयने काय संबोधलेलं आहे? तर हिला आर बी आयने भारतातील एक विदेशी बँक असं संबोधलेलं आहे. ठीक आहे, चला प्रश्न क्रमांक तीन तुमच्या समोर ठेवतोय. वाढत्या मागणीमुळे खालील गोष्टी होतात. वाढत्या मागणीमुळे खालील गोष्टी होतात. महागाईतील अंतर, रोजगार पातळीत वाढ. आता हे दोन स्टेटमेंट तुम्हाला दिले, त्या दोन स्टेटमेंटवरून तुम्हाला पर्याय निवडायचे आहेत. वाढत्या महागाईमुळे काय काय होत असते तर तुम्हाला माहिती असेल, ए किंवा बी कोणतेही होत नाही, केवळ ए होते, ए व बी दोन्ही होतात, केवळ बी होते. वाढत्या महागाईमुळे खालीलपैकी काय होते? तर मागणी वाढली तर महागाईत अंतर होते, रोजगार पातळीत वाढ होते. या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. तर केवळ ए होत असते, तुम्हाला माहित असेल. तर महागाईमधील अंतर वाढतं मागणी वाढल्यामुळे आणि रोजगार पातळीत वाढ होते असं काही नाहीये, त्यामुळे केवळ ए. चला प्रश्न क्रमांक चार, जैव अपघटनीय जैव अपघटनीय प्लास्टिक हे निर्यात तसेच विपण विपणनासाठीचे नवीन उद्योग आहेत. या प्लास्टिकचे काही फायदे खाली नमूद करण्यात आले आहेत, त्यापैकी कोणता पर्याय फायदेशीर नाही? फायदेशीर नाही या शब्दाकडे लक्ष द्यायचं आहे. तुम्ही काय करता, फायदेशीर ते निवडा एवढंच वाचतात आणि इथे जर आहे म्हटलं असं कन्सिडर करून तुमचं उत्तर चुकते. परंतु तुम्हाला काय विचारलं, फायदेशीर नाही विचारलंय. पुनर्वापरास सोपे, कंपोस्ट करता येत नाही, कमी हरितगृह उत्सर्जन, उत्पादनासाठी कमी ऊर्जा. या प्रश्नाचं उत्तर तुम्ही काय देऊ शकता? चला लवकर लवकर उत्तरं तुम्हाला द्यायचे आहेत. प्रश्न क्रमांक चार तुमच्या समोर आहे. बघा, अ, जैव अपघटनीय म्हणजे जे कम ज्याचं अपघटन होत नाही, डायजेशन होत नाही, कंपोजिशन होत नाही असं. त्याचं उत्तर काय येणार आहे? मग तुमचं उत्तर येणार आहे दोन, कंपोस्ट करता येत नाही. प्लास्टिक्सला कुठल्याही डिग्रेडेशन करता येत नाही, त्याचं कंपोस्ट करता येत नाही. प्रश्न क्रमांक पाच तुमच्या समोर ठेवलेला आहे. भारताचा राष्ट्रपती भारताचा राष्ट्रपती म्हणून निवडणूक लढवण्यासाठी आवश्यक किमान वय विचारलेला आहे. बघा बघा किमान वय विचारलाय. जर तुम्हाला आमदार व्हायचं असेल जर तुम्हाला आमदार व्हायचं असेल तर वय किती पाहिजे रे मित्रा? तर वय पाहिजे तीस वर्षे.
परंतु तुम्हाला एखाद्या राष्ट्रपतीच्या निवडणुकीसाठी उभं राहायचं असेल, सॉरी आमदार व्हायचं असेल तर वय किती पाहिजे? पंचवीस वर्षे. ओके, पंचवीस वर्षे. जर तुम्हाला एखाद्या राज्याचा, भारताचा किंवा एखाद्या देशाचा राष्ट्रपती म्हणून उभ-, उभं राहायचं असेल भारतामध्ये तर, तर वय किती पाहिजे? तर वय किती पाहिजे? तर पस्तीस वर्षे. मला सांगा, खासदारासाठी, खासदार म्हणून उभं राहण्यासाठी वय किती पाहिजे? कमेंटमध्ये मला उत्तरं पाहिजेत तुमचे. खासदार होण्यासाठी वय किती पाहिजे? या प्रश्नाचं उत्तर पस्तीस आहे, बरोबर आहे राष्ट्रपती होण्यासाठी. परंतु खासदार होण्यासाठी वय किती पाहिजे? मला उत्तर देऊ शकता का तुकाराम तुम्ही कमेंटमध्ये? खासदार होण्यासाठी वय किती पाहिजे? चला लवकर फास्ट. चला, एक उत्तर आलेलं आहे मराठी माझी यांचं, तीस म्हणतायत ते. चला, तुकाराम म्हणतायत वीस, आमदारसाठी वीस पाहिजे. ओके, खासदारसाठी बघा किती पाहिजे. चला, प्रश्न क्रमांक सहा तुमच्या समोर ठेवतोय. भारतामध्ये पुरवठा केला जाणारी सामान्य घरगुती वीज खालीलपैकी कोणती आहे? बघा, इंडियामध्ये जेव्हा तुम्हाला इलेक्ट्रिसिटी प्रोव्हाइड होते, इंडियामध्ये जेव्हा तुम्हाला इलेक्ट्रिसिटी प्रोव्हाइड होते तेव्हा त्या इलेक्ट्रिसिटीचं व्होल्टेज किती असते आणि फ्रिक्वेन्सी किती असते हेच तुम्हाला विचारलंय. ओके, लोकसभासाठी पंचवीस आहे परंतु राज्यसभेसाठी तीस आहे. राईट, बरोबर तुकाराम. तर बघा, जेव्हा भारतामध्ये इलेक्ट्रिसिटी जेव्हा प्रोव्हाइड केल्या जाते तेव्हा तुम्हाला बघा, आपण म्हणतो घरामध्ये दोनशे वीसचा दोनशे वीसचा झटका लागेल किंवा चारशे वीसचा झटका लागेल. चारशे वीस व्होल्ट जी असते ती केव्हीची असते. ओके, जो इलेक्ट्रिक प्लांट असते तिथं चारशे वीसचा झटका लागतो, परंतु व्होल्टेज जे असते ते तुमचं ते दोनशे वीसचं असते आणि फ्रिक्वेन्सी तुम्हाला पन्नास हर्ट्स दिल्या जाते. म्हणून ऑप्शन क्रमांक चार हे तुमचं उत्तर येईल. ओके, चला, ऑप्शन क्रमांक चार हे तुमचं उत्तर येणार आहे. प्रश्न क्रमांक प्रश्न क्रमांक सात घेण्याआधी थोडी पुस्तकाची एका मिनिटात ॲडव्हर्टाइजमेंट करतो. तर बघा, तुम्ही जर बत्तीस हजार जी भर-, भ-, भरती म्हणतायत, बत्तीस हजार या भरतीसाठी अभ्यास करत असाल तर असाल तर R R B special group D साठी आपण एकशे वीस प्रश्नपत्रिकांचा संच तयार केलेला आहे. मागील झालेल्या ओरिजिनल प्रश्नपत्रिका मराठी भाषेतून असणारं एकमेव असं दर्जेदार पुस्तक हे तुमच्यासमोर आम्ही <coughs> लॉन्च केलेलं आहे. सॉरी, तर बघा, हे पुस्तक तुमच्यासमोर आहे. एकशे वीस प्रश्नपत्रिकांचा संपूर्ण संच आम्ही तयार केला आहे. गणित बुद्धिमत्ताच्या स्पष्टीकरणासहित तुम्हाला हे पुस्तक भेटणार आहे. किंमत आहे फक्त पाचशे रुपये. विजयपथ पब्लिकेशनचं हे पुस्तक आहे. लेखक आहे विकास सिंदलकर सर, कुरुन sachin kurund सर आणि पवन देशपांडे सर. हे पुस्तक जर तुम्हाला मागवायचं असेल तर नव्वद पंच्याहत्तर अडोतीस एक हजार या नंबरवर तुम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. घरपोच तुमच्या पुस्तक येऊन जाईल. सातव्या क्रमांकाचा प्रश्न तुमच्या समोर ठेवला आहे मित्रांनो. बघा, सातव्या क्रमांकाचा प्रश्न आहे, बाभूळ वृक्षासारख्या बाभूळ वृक्षासारख्या विविध प्रकारच्या वृक्षांपासून तयार होणारा डिंक रिकामी जागा आहे.
बाभूळ वृक्षासारख्या विविध प्रकारच्या वृक्षांपासून तयार होणारा डिंक रिकामी जागा हा हा आहे. साठवलेल्या अन्नाचा एक प्रकार, कीटकरोधी पदार्थ, खराब आरोग्य संसर्गाचा संकेत, वनस्पतीमधील टाकाऊ पदार्थ. या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. चला लवकर लवकर तुम्हाला उत्तर द्यायचे. तुम्हाला जर प्रश्न आवडत असतील मित्रांनो तर व्हिडिओला सर्वांनी लाईक केलं पाहिजे, जास्तीत जास्त मुलांनी चॅनलला सबस्क्राईब केलं पाहिजे काळ्या कलरचं बटन दाबून. ज्यांनी सबस्क्राईब केलं त्यांनी साईडची बेल आयकॉन आहे याच्यावर क्लिक करून ऑलवर क्लिक करा आणि प्रेझेंटी कमेंटमध्ये प्रेझेंटीचा पी सुद्धा टाका आणि प्रश्नांची उत्तरं द्या. ऑबियस आहे, एखाद्या बाबूळचा किंवा झाडाचा जो डिंक असतो तो काय असतो रे, तर तो असतो त्या वनस्पतीमधील टाकाऊ पदार्थ. आता माणूस आहे, माणसातील टाकाऊ पदार्थ लघवी, युरिन म्हणतो आपण त्याला, राईट. चला प्रश्न क्रमांक आठ, खालीलपैकी कोणते रासायनिक संयुग संगमरवर म्हणून ओळखले जाते? खालीलपैकी कुठलं म्हणजे कुठलं असं तुमचं रासायनिक संयुग आहे की जे संगमरवरीचा आपण दगड त्याला असे म्हणतो. Calcium carbonate, calcium oxide, calcium bicarbonate, calcium hydroxide असं कुठलं संयुग आहे की ज्याला आपण संगमरवरीचा दगड असे म्हणत असतो? या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. चला, तर तुम्हाला माहिती असेल की बाबा जो आग्रा आहे, आग्र्याचा जो ताजमहल आहे हा संगमरवरी दगडापासून बनवलेला आहे. मग याच संगमरवरी दगडाला आपण काय म्हणतो, तर त्याला म्हणतो आपण calcium carbonate. Okay, calcium carbonate हे कधीही पांढऱ्या कलरचं असते. चला प्रश्न क्रमांक नऊ, खाण्याचा सोडा तापवल्यास खाण्याचा सोडा तापवल्यास एक्स हे संयुग निर्माण होते. एक्सचे पुनर्फटीकरण एक्सचे पुनर्फटीकरण केल्यास वाय संयुग मिळते. तर दिलेल्या पर्यायामधून अनुक्रमे एक्स वायची संयुगे निवडा. तुम्हाला थोडंसं अप्लिकेशन बेस्ड प्रश्न विचारला आणि अशाच प्रकारचे प्रश्न तुम्हाला R R B railway group D मध्ये विचारतील. या प्रश्नाला इम्पॉर्टंट केलं तरी चालेल, महत्त्वाचं केलं तरी चालेल. बघा, खाण्याचा सोडा तापवल्यास एक्स हे संयुग निर्माण होते, एक्सचे पुनर्फटीकरण केल्यास वाय संयुग मिळते. तर दिलेल्या पर्यायामधून एक्स आणि वायचे संयुगे निवडा. बघा, सोडियम कार्बोनेट धुण्याचा सोडा, सोडियम कार्बोनेट विरंजक चूर्ण, सोडियम बायकार्बोनेट आणि धुण्याचा सोडा, सोडियम बायकार्बोनेट आणि विरंजक चूर्ण. या प्रश्नाचं तुम्हाला उत्तर द्यायचं आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, सोडियम कार्बोनेट आणि धुण्याचा सोडा. ठीक आहे, चला प्रश्न क्रमांक दहा, नेचे या वनस्पतीमध्ये बीजाणू कोठे आढळतात? सरळ तुम्हाला विचारलंय, समजा एखादं झाड आहे, ओके, तर एखाद्या झाडाचे बिया कुठे असतात ते तुम्हाला विचारलंय.
एखाद्या झाडाचं नाही, नेचे या झाडाचं. ठीक आहे, आता मी तुमच्यासमोर हे झाड काढलं तर या झाडाला जर एखादं फ्रूट किंवा फळ येत असेल तर त्याच्या आतमध्ये त्याचं बिया असतील. जर या झाडाला पानं असतील आणि किंवा शेंगा असतील तर त्या शेंगामध्ये ज्या बिया असतात त्या बिया असतील. परंतु नेचे हे जर तुम्हाला झाड माहिती असेल तर त्याच्या बिया कुठे असतात हे तुम्हाला माहिती शंभर टक्के असेल, बरोबर आहे. तर स्पोरांगिया नावाच्या विशेष शाखांवर, फुलांच्या मध्यवर्ती कक्षेत, पानांच्या अधोरंध्रांवर, जुन्या पानांच्या अंगरांवर या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. तर बघा, नेचे ही वनस्पती अशा प्रकारची वनस्पती आहे की या वनस्पतीच्या पानाच्या अधोरंध्रांवर त्याच्या बिया असतात, पानाच्या अधोरंध्रांवर. लक्षात ठेवा, नेचे वनस्पती खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक अकरा, चुंबकीय क्षेत्र चुंबकीय क्षेत्र रेषा कधीही एकमेकांना काटत नाहीत हे तथ्य सूचित करते की चुंबकीय क्षेत्राचे रिकामी जागा असते. काय? अंतराळातील कोणत्याही बिंदूवर दुहेरी मूल्ये, अंतराळातील कोणत्याही बिंदूंवर तिहेरी मूल्ये, अंतराळातील कोणत्याही बिंदूंवर एकाधिक मूल्ये, अंतराळातील कोणत्याही बिंदूवर एक अद्वितीय मूल्य. या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. प्रश्न क्रमांक अकरा, या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो चार, अंतराळातील कोणत्याही बिंदूवर एक अद्वितीय मूल्य हे या प्रश्नाचं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक बारा तुमच्यासमोर ठेवलेला आहे. दिलेल्या अभिक्रियेसाठी दिलेल्या अभिक्रियेसाठी म्हणजे दिलेल्या रिॲक्शनसाठी योग्य संतुलित रासायनिक समीकरण निवडा. मॅग्नेशियम म्हणजेच एच एस, त्याच्यानंतर ऑक्सिजन म्हणजेच जी आणि मॅग्नेशियम ऑक्साईड म्हणजेच एस. यासाठी तुम्हाला काय करायचंय, चांगली चांगली म्हणण्यापेक्षा परफेक्ट अशी केमिकल रिॲक्शन निवडायची आहे. तर मॅग्नेशियम म्हणजे काय, एम जी हे तुम्हाला माहिती आहे, ऑक्सिजन म्हणजे काय, ओ टू माहिती आहे, आणि मॅग्नेशियम ऑक्साईड म्हणजे मॅग्नेशियम आणि ऑक्सिजन हे तुम्हाला माहिती आहे. बघा, एम जी ओ टू असेल तर एम जी ओ टू येईल, two M G O two असेल तर टू एम जी ओ येईल का? नाही, कारण ओ एकच दिलाय, इथं दोन आहेत. तर बघा तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर निवडायचं आहे. तर बघा M G two M G असेल तर टू एम जी आणि हे चार होतील, हे सुद्धा येणार नाही. M G O two two M G O होतील, हे सुद्धा येणार नाही आणि हे येणार नाही. त्यामुळे ऑप्शन क्रमांक दोन हे बरोबर आहे. Two M G O two म्हणजेच याचं इक्वलायझेशन होते two M G O. Okay, हे या प्रश्नाचं उत्तर आहे. <coughs> प्रश्न क्रमांक तेरा, मेंडेलिव्हच्या आवर्त सारणीबद्दल खालीलपैकी कोणते विघा विधान योग्य नाही? ओके, तर बघा त्यावेळी अभिजात वायूंचा शोध लागला नव्हता. हायड्रोजन हे अल्कली धातूंप्रमाणे हॅलोजन, ऑक्सिजन आणि सल्फर यांच्याशी अभिक्रिया करून समान सूत्रे असलेले संयुग तयार करते. मेंडेलिव्हच्या आवर्त सारणीमध्ये स्थानिकांसाठी कोणतेही विशिष्ट स्थान नियुक्तले नाही. मेंडेलिव्हच्या आवर्त सारणीमध्ये हायड्रोजनला एक निश्चित स्थान देण्यात आले होते. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, मेंडेलिव्हच्या आवर्त सारणीमध्ये हायड्रोजनला एक निश्चित स्थान देण्यात आलेलं होतं. प्रश्न क्रमांक प्रश्न क्रमांक चौदा तुमच्यासमोर आहे. दोन हजार दोन मध्ये संविधानच्या शहाऐंशीव्या दुरुस्तीद्वारे दोन हजार दोन मध्ये संविधानच्या शहाऐंशीव्या दुरुस्तीद्वारे भारताच्या मूलभूत कर्तव्याच्या कलमात के अंतर्गत खालीलपैकी कोणते अतिरिक्त कर्तव्य जोडण्यात आले? सामाजिक मालमत्तेचे रक्षण करणे आणि हिंसाचार टाळणे नंबर एक, आपल्या संमिश्र संस्कृतीच्या समृद्ध वारसाची कदर करणे आणि जतन करणे नंबर दोन, आई वडील किंवा आई वडील किंवा पालकाने सहा ते चौदा वर्षे वयोगटातील आपल्या मुलाला किंवा पाल्याला शिक्षणाची संधी उपलब्ध करून देणे नंबर तीन, देशाचे रक्षण करणे आणि जेव्हा सांगितले जाईल तेव्हा राष्ट्रीय सेवा प्रदान करणे. बघा, हे सर्व मूलभूत कर्तव्य, अ, मूलभूत कर्तव्य तुमचे आहेत, परंतु यापैकी दोन हजार दोन मध्ये जे ॲड केलं गेलं होतं के नंबरचं, ते आहे तुमचं नंबर तीन, म्हणजेच आई वडील यांनी सहा वर्षे ते चौदा वर्षे वयोगटातील मुलांना शिक्षणाची संधी उपलब्ध करून द्यावी. तसं प्रत्येकाचे आई वडील सहा ते चौदा नाही आयुष्यापर्यंत शिक्षणाची संधी उपलब्ध करून देत असतात. प्रश्न क्रमांक पंधरा, खालीलपैकी मूलद्रव्यांपैकी खालीलपैकी मूलद्रव्यांपैकी अर्धधातूंची योग्य जोडी ओळखा. खालील जे मूलद्रव्य आहेत त्यापैकी तुम्हाला अर्धधातू ओळखायचा आहे. अर्ध धातू हा ओळखायचा आहे. Carbon nitrogen, sulphur phosphorus, silicon germanium, hydrogen helium. तर अर्धधातू तुम्हाला माहीत असेल तर यापैकी अर्धधातू म्हणजे दोन अर्धधातू आहेत, नंबर एक आणि दोन. तर अर्धधातू आहे तुमचा सिलिकॉन आणि जर्मेनियम, याला आपण अर्धधातू म्हणून ओळखत असतो. ठीक आहे, तर मित्रांनो अशा प्रकारे आपण रोज तुमचे Vijaypath Prabodhiniच्या माध्यमातून पंधरा क्वेश्चन मोफत घेत असतो. त्यासाठीच आपण काय करूयात, विभय Vijaypath Prabodhini यांना खूप खूप धन्यवाद देऊयात. sachin kurund सर यांना सुद्धा खूप खूप धन्य धन्यवाद देऊयात. तुम्हाला विजयपथ पब्लिकेशनची पुस्तकं जर विकत घ्यायची असतील तर नव्वद पंच्याहत्तर अडतीस एक हजार या कॉन्टॅक्ट नंबरवरती तुम्हाला व्हॉट्सअपला फक्त एक मेसेज पाठवायचे, घरपोच तुम्हाला पुस्तकं मिळतील. रोज रात्री आपण आठ पी एम वाजता तुमचा पंधरा प्रश्नांचा जी केचा मोफत क्लास घेत असतो. जी के जी एसचा मोफत क्लास घेत असतो. तो कशासाठी रे, तर तो आर आर बीच्या ग्रुप डीसाठी. जवळपास बत्तीस हजार जागा तुमच्या ॲडमध्ये आल्यात, फॉर्म भरून टाका. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल मित्रांनो तो व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा उद्या रात्री आठ वाजता भेटूयात. गुड नाईट, शुभरात्री.